सन्माननीय सो श्वेता कुरगावकर, भाजपच्या जिल्हाध्यक्षा, सन्माननीय सो संध्या तेरसे, प्राथमिक सदस्य, सन्माननीय काका कुडाळकरजी, सन्माननीय रणवीर देसाई, सन्माननीय विकास कुडाळकर, संजय वेंगुर्लेकर, तालुका अध्यक्ष. देशातील जनतेने केली आहे. त्याची कारणं आहेत की पंतप्रधानांनी मागील 10 वर्षामध्ये जे काम केलं, जे कार्य केलं त्या देशासाठी आणि देशातली 140 कोटी जनतेसाठी ते लोकांसमोर आणणं आवश्यक आहे. 2014ला माननीय मोदी साहेब पंतप्रधान झाले. पंतप्रधान झाले तेव्हा जागतिक अर्थव्यवस्थेत भारत 11 नंबरवर होता. आज तो 5व्या क्रमांकावर आलाय. मोदींनी पुढे जाऊन सांगितलं की माझा भारत 2030 साली तिसऱ्या क्रमांकावर येणार आहे जागतिक अर्थव्यवस्थेत. अमेरिका, चायना आणि भारत. मोदी साहेबांनी केलेली काम तुम्हाला सर्वांनाच माहित आहे. 54 योजना दिल्या. आज बसलेल्या इथल्या लोकांनी 60% लोक लाभार्थी असू शकतात. कोरोनाच्या काळामध्ये गरिबांसाठी दिलेलं धान्य आजही सुरू आहे. 140 कोटी जनता आहे देशात, पण 80 कोटी जनतेला त्यांनी धान्य पुरवठा तेव्हा सुरू केला, आजही सुरू आहे, पुढच्या 5 वर्ष सुरू राहील अशी त्यांनी हमी पण दिली. बांधून आपल्याला माहिती आहे, देशात ग्रामीण महिलांसाठी शौचालयाची मोठी परिस्थिती कठीण होती आणि मोदी साहेबांनी ओळखलं, आपल्या देशात 11 कोटी 72 लाख शौचालय त्यांनी महिलांसाठी बांधून दिले. 8 कोटी संसार राहणार लोकांना नळाने पाणी दिलं. कोण आजारी पडला आणि पैसे नसले तर उपचार करता येत नाही म्हणून दगावतो. मोदी साहेबांनी अशा कुटुंबासाठी आयुष्यमान भारत योजना आणली. 5 लाखापर्यंतची मदत होऊ शकते. गरिबांना घर नाही, छत नाही डोक्यावर, असे गरीब या देशात होते. 3.75 कोटी लोकांना पक्की घरं दिली. बांधव भगिनी, 3.75 कोटी.
उज्ज्वला गॅस तर आहे. शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये अकाउंटवर जातात. मुद्रा योजना महिलांसाठी उद्योगासाठी आहे. 20 लाखापर्यंत गॅरंटी मुक्त कर्ज मिळते. अशा अनेक योजना. विश्वकर्माची योजना बघा, PM Vishwakarma योजनेअंतर्गत पारंपरिक उद्योग करणारे सुतार आहेत, सोनार आहेत, कुंभार आहेत, मच्छीमार आहेत, अशा 18 वेगवेगळ्या पारंपरिक उद्योग करणारे कॅटेगरी आहेत. यांना आपला उद्योग करण्यासाठी जर साहित्य नसेल, काही शिक्षण हवं असेल, ट्रेनिंग हवं असेल, तर त्यांना 8 दिवसाचं ट्रेनिंग आणि एकूण 3.25 लाख रुपये मदत आज मोदी साहेबांनी आपल्या वाढदिवसा दिवशी 17 सप्टेंबर दिली. किती योजना सांगितली. असे पंतप्रधान आपल्याला परत हवे. ही एक गोष्ट झाली. या भागामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग मध्ये उमेदवार मी स्वतः आहे. आता मला माझं कार्य तुम्हाला लोकांना सांगायची आवश्यकता असं मला वाटतं. मी या जिल्ह्यातलाच आहे, जन्म या जिल्ह्यात झाला. आमदार असताना, मंत्री असताना, मुख्यमंत्री, विरोधी पक्ष नेता, परत आमदार, खासदार, केंद्रीय मंत्री या पदावर काम करताना देशाच्या गरजा पोचवल्या. ही धरणं सुरू आहेत. विचारा कोणी आणली? पाण्याच्या योजना, टँकर मुक्त जिल्हा आहे. धनगरवाड्यात पण वीज पोचवली मी. शाळा, college, medical college, engineering college, महिला उद्योग, विमानतळ, चौपदरी रस्ता, सांगा बरं सगळी कामं कोणी केली? तुम्हाला माहित आहे, मी काय उधळी करत नाही, पण लोकांना माहिती आहे. मी तुम्हाला एक अभिमानाची गोष्ट सांगतो की मागे 4 दिवस मी रत्नागिरीला हा बरोबर बोलेल ठिकाणी, तिथले प्रत्येक माणूस मला आम्हाला दादा आमचं मत तुम्हाला, तुम्ही आम्हाला सिंधुदुर्गासाठी प्रगतीकडे करा, तिकडे करा, आम्हाला तुम्हाला मत द्यायला मिळतंय, आमचं भाग्य आहे, तुम्ही आम्हाला.
रात्री पण मिरकरवाडा मुस्लिम मस्ती 3 सभा झाल्या तिकडे, मच्छीमार वगैरे 3 सगळ्यांचे हमें विकास चाहिए, हमारे बाल बच्चों को नौकरी चाहिए, हमारा मच्छी का व्यवसाय अच्छी तरह से यह होना चाहिए, इसकी दिक्कत म्हणजे अडचण असता ही लोकांचं मत. आता आलो कणकवलीतून निघालो, सकाळपासून मीडियाने पकडलं, ते म्हणाले आम्हाला 3-3 मिनिटात जाईपर्यंत द्या, इथपर्यंत येईपर्यंत मी बडबडच करत होतो. 5 जणांनी इंटरव्ह्यू. मेन प्रश्न म्हणजे काल कोणतरी वेडा माणसाला बडबड करून गेला नाही कणकवली. आमचे लोक पण सहनशील आहेत सगळे, आला बोलला गेला, काय अडचण नसतो. काय बोलला हुआ मग प्रचार त्याच्या पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना. विमानतळ मीच केला. काय संबंध तुझ्या विमानतळाचा? उद्या शेजाऱ्याला मुलगा होईल, हा पेढे वाटायला लागायचा. मला सांगा, त्याचा काही मात्र संबंध नाही. मी तो प्रस्ताव एक घटनाही सांगतो मी. प्रफुल्ल पटेल केंद्रात मंत्री होते, ते मंत्री वाहतूक विमान वाहतूक व्यवस्थेचे ते मंत्री. एक दिवशी माझ्याकडे राणेजी, मी महसूल मंत्री होतो, राणेजी गोंदिया काही काम करे ना, हे काम करा जरा. म्हणजे तुमचं काम मी करतो, माझं कराल काय? कोणतं? म्हणजे आता तुम्ही एक नवीन योजना विमानतळाची आणता, त्या योजनेमध्ये माझ्या सिंधुदुर्ग वाटलं डन, हाय पायलट डन, काम करणार ते पण तसे. मग त्यांचं मी गोंदियाचं काम केलं, तेव्हा त्याने आपला हा विमानतळ मंजूर केलं, जागा ऍक्विशनला वाढवली आणि पोलीस आणि महसूलचे अधिकारी जागा मोजायला गेले. हा बिनकामाचा खासदार 15 माणसं घेऊन झेंडा घेऊन जागा द्यायची नाही, गरिबांची जागा घेऊ नका, त्यांचं नुकसान होईल शेतीचं. मी त्या दिवशी योगायोगाने कोकणात होतो, मला लोक बोलले तिकडे ते विमानतळाला विरोध करतात. बसलो गाडीत गेलो, 15 माणसं आणि इकडे मोठी व्हॅन लागली होती पोलीस, कसे बोंबलतात ते बघत होते पोलीस. कायदेशीर ऍक्विशन, बेकायदेशीर बोंबला. पोलिसांनी काय नाही, त्यांचा विरोध असेल तर मग प्लॉटवरून काढा, जागा ऍक्विशन करू दे, अधिकाऱ्यांकडे तू जा.
बांधवांना त्या माळावर आहे ना, तुम्ही आजही जा, गवत पण येत नाही गवत. आणि हा म्हणतो शेतीचं नुकसान. शेवटी मी विमानतळ केला, नेमका पूर्ण झाला उद्घाटनाच्या वेळेला हे पांढऱ्या बाळाचा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होता त्यावेळी. पांढऱ्या बाळाचे असे म्हणतो तो मुख्यमंत्री झाला आणि कोरोना देशात सुरू झाला म्हणून पांढरा. आणि उद्घाटन होतं विमानतळाचं, बरेच जण माझ्याबरोबर होते, तू होता का? बरेच जण. मी उशिरा थोडा वेळ माझे हेलिकॉप्टर 10 मिनिटं लेट आलं. आल्यानं मी गेलो स्टेजवर, अधिकारी बोलले साहेब वर चला गेलो. माईक कोणाच्या हातात स्वागत करायला सगळ्यांना. हा इथला खासदार जो झेंडा लावून विरोध करतो होता तो पाहुण्यांचं स्वागत.
हॅलो.
काय माणूस आहे हा, काल परवा विरोध करत होता आणि माईक घेऊन स्वागत करतो.
हो, मीटिंग चालू आहे.
उद्धव ठाकरे असा बसला होता, हा इकडे बोलवतो, याचा माईक तयार करू.
2 4 10-15 मिनटं. काय सांग ना, भाषण चालू आहे साहेबाचं.
उद्धवजी हा तुमचा खासदार प्रत्येक प्रोजेक्टला विरोध करतो, पैसे खातो बोलतो, हा टक्केवारीवाला आहे.
हो, तेवढं काही माहीत नाही, चालूच आहे.
एवढं बोलायचं उद्धव ठाकरे समोर बोलू सगळं.
भाषण.
हा पण चूप, तो पण चूप, समोरच्या शिवसैनिक असा विरोध, विकासाला विरोध प्रत्येकाला. आणि काल म्हणतो विमानतळ मी आणला, रस्ता मी हायवे कर, तुझा काय संबंध रे? हा रस्ता साफ करायचा कॉन्ट्रॅक्ट असू शकता. थापा मारून गेला. एक वाक्य मात्र बोलून बोलून कोण कधी मी 39 वर्ष शिवसेनेत कधी ग्राउंड फ्लोअरवर बाळासाहेबांच्या मीटिंग मध्ये कधी येऊन बसला नाही. आज तिसरा मार्ग. कानफडत कोणाला कधी मारलं नाही. काल काय बोलतो, माझ्या आड आला गाडून टाकीन. काय विचार तुझी गाडून कुठे येऊ सांग पत्रकार, जरा कळवा. तू प्रोटेक्शन सोड, मी सोडतो, तू सांगशील तिकडे येईन, बघूया कोण कोणाला गाडतो तू. अरे तुला माहित आहे, माझा स्वभाव पण माहिती आहे, साहेबांना मी का आवडायचो ते तुला माहिती आहे. तू प्रोटेक्शन घेऊन गडबडत असेल ना, अजून काही दिवस प्रोटेक्शन राह. केजरीवाल आता कुठे आहे मुक्काम पोस्ट, त्याच मार्गावर चालू. गेट उघडा ठेवला थोडा, आम्ही एक माणसाला ढकलते. काय वेड्यासारखं वेड्या.
आणि दिल्लीला गेला सर्व पक्ष सभा, काय बोलला? आपके बार मोदी तडीपार. पंतप्रधान बद्दल अरे तुझे 5च आहे, मोदींचे 303 आहे, ते पंतप्रधान आहेत. तू कोणच नाही रे, मातृश्रीचा धनी आहेस फक्त, माय कधीच पडत नाही. आणि मोदींना तडीपार, आणि आम्ही ऐकून घेणार. अमित शहा हा माणूस अक्षरशः शिव्या देतो, शिव्या देतात, त्यांना लाज वाटत नाही काय, असेच आहे तसे काय ते आपण बोलू शकतो. मी बाकीची उत्तरं आज येणार आहे त्यांच्या सभेत देणार. पण बांधव, अशी माणसं कोकणात आपल्या माणसाला बोलून कोकण बॉर्डर ओलांडून जाता का मग? जाता का? टाळ्या वाजत नाही. कधी जड वाक्य आहे का लोक जरा विचार काय वाजवायचं. त्याचा उमेदवार 3 लाख मताधिकारी पडणार, 3 लाख. त्याच्यापेक्षा जास्त मताने पडायचं असेल तर शेवटचे 2 दिवस तुम्ही मेहनत करा. ते सांगायला तुमच्या पिंगोळीमध्ये आलो. वाढली पाहिजे ना मतं. पिंगोळीची मतं विशेष असतात, बरोबर ना मोदी? चूक असलं तर राणे बोलत तरी बघ. असं बंधू भगिनीनो आणि मित्र, 2च दिवस आपल्याला जे मतदान आहे ते सगळं मतदान व्हावं यासाठी पहिला प्रयत्न. होणाऱ्या मतदानापैकी आपल्यालाच मतदान मिळेल त्याचे प्रयत्न करणं आहे. मोदी साहेब किंवा मी, आम्ही जात पात धर्म नाही मानत. मोदींनी सांगितलं निवडून आल्यावर मी 4 जातींसाठी काम करणार, 4 धर्मासाठी मी काम करणार. कोणते बांधव? 1 महिला, 2 युवा, 3 शेतकरी आणि चौथा गरीब. यासाठी काम करणार. बांधव, मी कधी काल होतो मी करवाड्यात, परवा राजापूरमध्ये होतो, मुस्लिम वस्ती, असंख्य लोकांची मी काम केले. मंत्री असतात, विशेष मंत्री असतात, लोकांना घरी बोलवतो, कोण चहा देत आहे, कोण काय खायला देत आहे, अनेक जण. म्हणून शेवटी मी रात्री काल शेवटची सभा मित्र 9 ते 10 ला आज लोकांचा प्रयत्न.
पत्रकार येतो, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे बरं वाटतं, गरम वाटतं. बाहेर घालून येतो, मी काय सांगू, थंड वाटतं, चांगलं वाटतं. नाही म्हणे रिझल्ट बोललो मी जिंकणार, मोठ्या मताधिक्य जिंकणार, 3 लाख मताधिक्य. मला काही चिंता नाही, मी लोकांसाठी काम करतो, लोकांना मी हवं आहे, ही लोक मला हवी. तर असे मतदार 3-3 तास वाट पाहणारे फक्त माझ्याच नशिबी आहे, दुसऱ्याची आहे. म्हणून जास्त न बोलता मला वाटतं की थांबव, तुम्हाला भूक लागली, लोकांची आहे का नाही, हॉटेलवाला सुद्धा ठीक आहे, जिंकून आल्यावर ते ठीक आहे. हा व्यवहारिक माणूस. मी संपवायला आलो तेवढ्यात मला तुमच्या हाताने चिठ्ठी दिली आहे, मी वाचतो बाकी. स्थानिक मुद्दे म्हणजे काम. पिंगुळी बोडगेश्वर मंदिर नजीक नदीवरील पक्का बंधारा बांधणे, एक बरोबर ना? कोई महाराजा तरी बोला. कचरा गाडी खासदार निधीतून देणार, होय देणार. कचरा प्रकल्पासाठी निधी देणार. हे समजा आता झालं तर हे 6 महिन्याच्या आत 2 काम होतील. छोटी कामं मागून मागून मला वाटतं काय देसाई साहेब वजनदार काय सांगतो, ते छोटी कामं तर लगेच होतील. पण बांधव ना आपल्याला या जिल्ह्यात तरुणा तरुणींसाठी नोकऱ्या उपलब्ध करणं, उद्योगधंदे आणणं, यासाठी माझे प्रयत्न जास्त असतात.